नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या माती मधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या माती मधल्या कणा कणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष. आ.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Radio M P S C गुरुमध्ये मी आर जे प्रिया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण व्यक्तिविशेष या सत्रात काही विशेष व्यक्तींची जीवनगाथा ऐकत असतो. यामध्ये सामाजिक, कला, क्रीडा, विज्ञान, तंत्रज्ञान याचबरोबर इतर अनेक क्षेत्रात सुद्धा ज्यांनी महत्त्वाची आणि उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे अशा व्यक्तींची कामगिरी आणि त्यांचा जीवन प्रवास या सत्रात आपण जाणून घेत असतो. त्यांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने किंवा त्यांच्या स्मृती दिनाच्या निमित्ताने हा प्रवास आपण जाणून घेत असतो. आजच्या या सत्रात आपण ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचे पहिले GovernorGeneral व एक कार्यक्षम प्रशासक वॉरेन हेस्टिंग्स यांच्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचे ते पहिले GovernorGeneral होते. याचबरोबर ते एक उत्तम कार्यक्षम प्रशासक म्हणून देखील ओळखले जायचे. त्यांचा जन्म डेल्सफर्ड जवळच्या चर्चिल या खेड्यात एका सामान्य कुटुंबात सहा डिसेंबर सतराशे बत्तीस रोजी झाला होता. त्यांचे वडील पेनिस्टन हे एका लहान पॅरिशचे धर्मोपदेशक होते. त्यांच्या आकस्मिक मृत्यूनंतर हॉवर्ड हेस्टिंग्स या त्यांच्या काकांनी त्यांचं शिक्षण व संवर्धन केलं, पण काकांच्या मृत्यूने त्यांचे उच्च शिक्षण खंडित झाले. त्यानंतर वेस्ट मिनिस्टर स्कूल लंडनमधून त्यांनी शिक्षण पूर्ण केलं. एडवर्ड गिबन, कवी विल्यम कॉपर हे त्यांचे वर्गबंधू होते. सतराशे पन्नासमध्ये ईस्ट इंडिया कंपनीत कारकून म्हणून ते चाकरीस लागले. लवकरच त्यांना हिंदुस्थानात बंगालमध्ये पाठवण्यात आलं. सतराशे त्रेपन्नमध्ये त्यांची कासिम बाजार येथे नियुक्ती करण्यात आली. तेथील वास्तव्यात त्यांनी फारसी, बंगाली आणि उर्दू या भाषा व एतदेशीय रीतिरिवाजांचे ज्ञान प्राप्त करून घेतले.
कंपनीने त्यांची एका व्यापारी पेढीवर व्यवस्थापक म्हणून नियुक्ती केली. त्यांनी कलकत्ता घेण्यासाठी लॉर्ड रॉबर्ट क्लाईव्ह बरोबर युद्धात सतराशे छप्पन्न साली सहभाग देखील घेतला होता. त्यानंतर सतराशे सत्तावन्न साली त्यांची बंगालच्या वखारीत फॅक्टरी रेसिडेंट म्हणून निवड करण्यात आली. तेथील कार्यक्षम कामगिरीमुळे सतराशे एकसष्ट साली कलकत्त्याच्या मंडळात ते प्रविष्ट झाले. तथापि तेथील भ्रष्टाचार व गैरकारभार यामुळे त्यांनी आपल्या मंडळाच्या सदस्यत्वाचा राजीनामा सतराशे चौसष्ट साली देऊन ते पुन्हा इंग्लंडला परतले. सतराशे एकोणसत्तरमध्ये पुन्हा त्यांची ईस्ट इंडिया कंपनीने मद्रास येथील काउन्सिलर म्हणून नेमणूक केली. सतराशे एकाहत्तरमध्ये त्यांच्या कर्तृत्वाचा विचार करून त्यांना बंगालचा गव्हर्नर नेमले आणि पुढे GovernorGeneral ऑफ इंडिया या उच्च पदावर सतराशे चौऱ्याहत्तर साली त्यांची नियुक्ती करण्यात आली. तत्पूर्वी सतराशे त्र्याहत्तरमध्ये ब्रिटिश संसदेने रेग्युलेटिंग ॲक्ट संमत करून बंगालच्या गव्हर्नरला GovernorGeneral हा हुद्दा देऊन त्यांचा अधिकार मुंबई मद्रास येथील गव्हर्नरांवर निश्चित केला आणि त्यांच्या मदतीस चार ब्रिटिश सदस्यांचे मंडळ हे देखील त्यांना दिले होते. त्यामुळे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या शासन व्यवस्थेला वैधानिक स्वरूप प्राप्त झाले. GovernorGeneral झाल्यानंतर हेस्टिंग्ज यांनी बंगालमधील दिवाणी वसुलाचे अधिकार कंपनीकडे सोपवले व इतर वसुली करणाऱ्या मध्यस्थ दलालांना या कामगिरीवरून काढून टाकले. तसेच मीर जाफर यांचा तनखा निम्म्याने कमी करून कंपनीच्या खर्चात काटकसर केली. दिल्लीच्या शाह आलम बादशहाची तो मराठ्यांच्या आधिपत्याखाली गेल्यामुळे वार्षिक खंडणी देखील त्यांनी स्थगित केली होती. तसेच खंडणी संबंधाने असलेले अलाहाबाद व कोरा हे प्रांत अयोध्येच्या नवाबास पन्नास लक्ष रुपयास सतराशे त्र्याहत्तर साली त्यांनी विकले होते. त्यांनी बंगाल प्रांतातील जमिनीचा महसूल पाच वर्षांच्या मक्तेदारी पद्धतीने कायम केला. मुलकी आणि सैनिकी खात्यांची पुनर्रचना करून जिल्हाधिकाऱ्यांच्या नेमणुका केल्या. तसेच दिवाणी व फौजदारी न्यायालयांची स्थापना केली आणि कंपनीच्या राज्यव्यवस्थेचा पाया भरभक्कम करून त्यांनी पुढील ब्रिटिश राज्यकर्त्यांचा मार्ग सुकर केला. हेस्टिंग्ज हा दीर्घद्वेषी स्वभावाचा असल्याने त्यांच्या व काउन्सिलमधील सभासदांच्या भांडणात महाराजा नंदकुमार, काशीचा राजा चेतसिंग व अयोध्येची बेगम यांनी काउन्सिलमधील इतर सभासदांना सहाय्य केल्यामुळे त्यांनी नंतरच्या काळात त्यांच्यापैकी प्रत्येकावर चांगला सूड उगवला होता. अयोध्येचे बेगमांची नेमणूक करताना हेस्टिंग्ज यांनी लाच घेतली होती. अशा आशयाची तक्रार नंदकुमार यांनी काउन्सिलकडे केली. त्याचा सूड म्हणून हेस्टिंग्ज यांनी नंदकुमार विरुद्ध खोटे दस्तऐवज तयार केले आणि फिर्याद घडवून आणली. त्यांचा रीतसर खटला होऊन नंदकुमारला फाशीची शिक्षा झाली.
घडल्या प्रकाराबद्दल लोकांनी तीव्र संताप व्यक्त केला. नंदकुमारांप्रमाणेच राजा चेतसिंग यास हेस्टिंग्ज यांनी अतोनात छळले. हा राजा पूर्वी अयोध्येच्या वजीराचा मांडलिक होता. सतराशे पंच्याहत्तरमध्ये आसिफुद्दौला यास अयोध्येचा नवाब म्हणून मान्यता देतेवेळी हेस्टिंग्ज यांनी त्यांच्याकडून देखील सालिना खंडणी कबूल करून घेतली होती. हेस्टिंग्जने त्याच्याकडे पैशाची मागणी केली तेव्हा नवाबाने आपल्या आई व आजीकडे पैसे असल्याचे कळवले. तेव्हा त्या बेगमांनी हेस्टिंग्सकडे पंचावन्न लाख रुपये भरले, परंतु त्याने हेस्टिंग्सचे समाधान झाले नाही. त्याने रेसिडेंटमार्फत बेगमांना अटकेत टाकून एक वर्षभर त्यांचा अनन्वित छळ केला आणि पैसे उकळले. त्यांच्या या अमानुष वागणुकीचे पडसाद इंग्लंडमध्ये उमटले. Edmund Burke, Charles Fox, Rory Dunn प्रभृतींनी त्यांच्या दुष्कृत्यांविषयी ब्रिटिश संसदेमध्ये महाभियोगाचा खटला भरला. त्यांच्या चौकशीचे काम अनेक वर्ष चालू होते. त्यात हेस्टिंग्ज हा माणुसकीचा कसा शत्रू होता हे जगाला दाखवून देण्यात आले. हा खटला सात वर्ष चालला. अखेरीस हेस्टिंग्जला निर्दोष ठरवण्यात आले. या खटल्यामुळे त्यांच्यावर प्रचंड कर्ज झाले. तथापि हेस्टिंग्जला निवृत्ती वेतन मंजूर करण्यात येऊन पुढे त्यांची प्रिव्ही काउन्सिलरपदी निवड झाली. हेस्टिंग यांच्या राजकीय डावपेचात आणि मुसद्देगिरीत अत्यंत मुरलेला होता. त्यांना सभोवतालच्या परिस्थितीची जाण फार पटकन येत असे. मराठ्यांचे व इंग्रजांचे सात वर्ष चाललेले युद्ध त्यांनी मोठ्या चातुर्याने मराठ्यांशी सालबाईचा तह करून सतराशे ब्याऐंशी साली संपुष्टात आणले आणि इंग्रजांवर येणारी पराभवाची नामुष्की टाळली. त्याचप्रमाणे कर्नाटकात टिपूच्या सैन्याने इंग्रजांना सळो पळो करून सोडले होते. अशा परिस्थितीत हेस्टिंग्ज यांनी मंगलोर येथे टिपूशी तह घडवून आणला. हा तह सतराशे चौऱ्याऐंशी साली झाला होता. काही जाणकारांच्या मते इंग्रजांच्या दृष्टीने हा तह नामुष्की करणारा होता. बंगाली, फारसी, उर्दू या भाषांव्यतिरिक्त हेस्टिंग्ज यांना अरबी भाषेचेही जुजबी ज्ञान होते. त्यांनी कलकत्त्यात सतराशे एक्क्याऐंशी साली मद्रसा स्थापन केली. त्यांनी संस्कृत भाषेच्या उत्तेजनार्थ नॅथनेल हॅलहेडकडून हिंदू विधीचे भाषांतर करून घेतले. भाषेच्या उत्तेजनार्थ नॅशनल हॅलहेडकडून हिंदू विधीचे भाषांतर करून घेतले. त्यांचा मित्र सर चार्ल्स विल्किन्सन्स हा संस्कृत व फारशी भाषेचा जाणकार होता. विल्किन्सन्स यांनी भगवद्गीतेचा इंग्रजी अनुवाद केला. थोर प्राच्यविद्यातज्ञ सर विल्यम जोन्स यांनी मनुस्मृतीचे भाषांतर सतराशे त्र्याऐंशीमध्ये केले होते. जोन्स, विल्किन्सन्स व हॅलहेड यांच्या सहकार्याने हेस्टिंग्ज यांनी आपल्या कारकिर्दीच्या शेवटच्या काळात एशियाटिक सोसायटीची स्थापना केली. या काळात हेस्टिंग्सने संस्कृत पंडितांकरवी संस्कृत साहित्य, उपनिषदे, भगवद्गीता यातील ज्ञान सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचे काम केले. याला कला, विज्ञान आणि हेस्टिंग्सला कला, विज्ञान आणि ज्ञानसाधनेबद्दल फार आस्था होती. एकोणीसाव्या शतकातील भारतीय प्रबोधनाचा पाया हेस्टिंग्सच्या प्रशासनाने घातला असं काही इतिहासकारांचं मत आहे. वृद्धापकाळाने त्यांचे डेल्सफर्ड येथे बावीस ऑगस्ट अठराशे अठरा रोजी निधन झालं. विद्यार्थी मित्रांनो, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचा पहिला GovernorGeneral Hastings WarrenHastings यांचा आज स्मृती दिन आहे. त्याच निमित्ताने आज आपण त्यांच्याविषयीची माहिती केली, त्यांच्याविषयीची माहिती जाणून घेतली. यामध्ये आपण ज्यावेळेला पारतंत्र्यात होतो त्यावेळेला वॉरेन हेस्टिंग्स हे भारताचे पहिले ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचे गव्हर्नर होते. विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेला पारतंत्र्यात आपले भारतीय लोक होते त्यावेळेला त्यांना या ना त्या कारणाने त्रास दिला जात असे, त्यांच्यावर अन्याय होत असे. पण आता आपण स्वतंत्र आहोत. तेव्हा मित्रांनो, तुम्हाला आजचं व्यक्तिविशेष हे सत्र कसं वाटलं याविषयीचा फीडबॅक द्यायला मात्र विसरू नका. तुमचा फीडबॅक तुम्ही ऑडिओ किंवा टेक्स्ट मेसेज स्वरूपात सुद्धा पाठवू शकता. त्याकरता आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. मित्रांनो, याचबरोबर तुम्ही आमचं व्यक्तिविशेष हे सत्र Spotify music app, Anchor F M, Google podcast किंवा रेडिओ पब्लिकवर सुद्धा ऐकू शकता. विद्यार्थी मित्रांनो, आता वेळ आली आहे रजा घेण्याची. मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात अशाच एका नवीन व्यक्तीचा जीवन परिचय करून घेण्यासाठी. तोपर्यंत सुरक्षित रहा, काळजी घ्या आणि अर्थातच ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.